Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण इथे भोपळ्याचा हलवा करणार आहोत. इथे बघू शकताय मस्त असं ऑरेंज रंग, असं गडद ऑरेंज रंग आहे. असा मी अर्धा किलोचा भोपळा आणलेला आहे. अशाच रंगाचा घ्यायचा, हिरवा जे असतो ना भोपळा ते आपल्याला घ्यायचं नाहीये. तिथे अर्धा किलो भोपळा आणलेला आहे, त्याचा आपल्याला हलवा करायचा आहे. कॅल्शियमयुक्त असं भोपळा आहे. तर हे सोलून वगैरे मी तुम्हाला सगळं दाखवते. इथे बघा, मी सर्व भोपळा ना असा सोलून घेतलेला आहे. सगळ्यात आधी त्याला स्वच्छ धुवून घेतला, कारण मार्केटमध्ये कसं सगळीकडे धूळ असते, त्याच्यामुळे धुवून घेतलाय आणि असे ना सोलून घेतले. आता इथे अशी किसणी घेतलेली आहे मी, त्यांनी ना आपल्याला किसून घ्यायचे. सगळा भोपळा असंच मी किसून घेणार आहे व्यवस्थित असं बारीक. पातेला गॅसवरती ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचे. साजूक तूप घेऊन आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आपण जे किसून घेतलेला भोपळा आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण थोडं थोडं टाकून घेऊया. एकदा मिक्स केलं की त्याच्यामध्ये उरलेला जे भोपळा आहे किसून घेतलेले ते टाकून घ्यायचे. तुपामध्ये चांगलं भाजून घ्यायचे. खूप असं रंग थोडा बदलेपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. खूप मस्त टेस्टी हेल्दी आहे. लहान मुलं कशी भोपळा असा खात नाहीयेत, ते खायला कंटाळा करतात. खूप कॅल्शियम असतं त्या भोपळ्यामध्ये, त्यांना असं तुम्ही हलवा करून देऊ शकताय किंवा मग हलवा करून असं तुम्ही फ्रीजला सुद्धा ठेवू शकताय. तुमच्याकडे कोण येत असेल तर त्यांना गोडाचा पदार्थ म्हणून देऊ शकताय किंवा मुलांना डब्यासाठी सुद्धा तुम्ही असा हलवा देऊ शकताय. आता हे सगळं आपण असं भाजून घेऊयात. तुपामध्ये असं परतून घ्यायचं हलवा आपल्याला. चार ते पाच मिनिटं झालेली आहेत. मीडियम फ्लेमवरती आपण इथे भोपळ्याचा किसून घेतलेला किस परतून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये ना पाण्याचं प्रमाण खूप असतं, बघू शकताय खूप मस्त ड्राय झालेला आहे. पाण्याचं प्रमाण पूर्ण असं निघून गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला इथे मी गूळ टाकून घेणार आहे. इथे बघा, गूळ इथे मी किसून घेतलेला आहे. एक वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी गुळाच्या ऐवजी ना साखरेचाही वापर करू शकताय, पण इथे मी गूळ टाकणार आहे. गूळ कसं हेल्दी असतं आणि ज्यांना कोणा डायबिटीज असतं ना त्यांना कसं गोड खाता येत नाहीये. गूळ टाकलं तर त्यांना असं गोडचा पदार्थ खाता येतं, म्हणून मी गुळाचा वापर केलेला आहे. डायबेटीस स्पेशल असा आपण हलवा करणार आहोत. खूप टेस्टी आणि हेल्दी आहे. तुम्हाला गूळ नको असेल तर तुम्ही साखरेचा सुद्धा वापर करू शकताय. हे आपण मिक्स करून घेऊयात. गूळ टाकल्यानंतर ना हे पूर्ण आपलं मिश्रण जे आहे ना पूर्ण पातळ होऊन जाणार, कारण गूळ त्याच्यामध्ये वितळला जातो ना तर ते पूर्ण पातळ होतं. त्यासाठी आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे.
इथे बघा गूळ टाकल्यानंतर आपला हलवा किती पातळ झालेला आहे. आता आपल्याला असंच दोन ते तीन मिनटं पुन्हा गॅसवरती ठेवून असं हलवत राहायचंय. खूप छान टेस्टी होतं. इथे बघा हलवा आपला छान असं घट्ट होत आलेला आहे. गुळाचं जे पाक तयार झालेलं आहे ते सुद्धा घट्ट झालेलं आहे. आता ह्या स्टेजला ना आपण दूध टाकून घ्यायचं. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आधी गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचे. गॅस एकदम फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम फ्लेमवरतीच ठेवून पूर्ण हलवा आपल्याला तसंच बनवून घ्यायचा. स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं, एकदम फास्ट ठेवायचं नाही आहे. जास्त फास्ट ठेवलं ना तर काय होतं, हलवा ना खालती लागण्याची शक्यता असते, करपण्याची शक्यता असते, म्हणून मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं. आणि कसं मंद याच्यात शिजलं जातं ना, त्यामुळे चव पण खूप छान येते त्याला. रंग किती सुंदर झाले बघा दूध टाकल्यानंतर, दिसत असेल तुम्हाला. आता हे पुन्हा आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. दूध त्याच्यामध्ये टाकलं आहे ना ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवे ना तर तुम्ही ह्याच्यामध्ये खवासुद्धा टाकू शकताय, पण दुधाचा भरपूर वापर केला ना तर खव्याची काहीच गरज लागत नाही आहे. खूप टेस्टी होतं. आता हे आपण असंच गॅसवरती चालू ठेवणार आहोत. चार ते पाच मिनटं असंच मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घ्यायची आहे आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकताय. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, हे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे. खूप टेस्टी होणार आहे, बघूनच कळते तुम्हाला किती असं मिल्की झालेलं आहे. खूप छान, खवा किंवा काही टाकायची गरज नाही आहे, दूध भरपूर टाका, खूप छान आणि टेस्टी होणार आहे. आता आपल्याला एक सात ते आठ मिनिटं असंच मंद गॅसवरती ठेवून आपल्याला ह्याच्यामध्ये जे दुधाचं प्रमाण आहे ते आटून घ्यायचं आहे आणि असं घट्ट करून घ्यायचं आहे. खूप टेस्टी होणार आहे. तर मी असंच गॅसवरती ठेवून देते. इथे बघा आपला हलवा मस्त तयार झालेला आहे. असं एवढं थिकनेसमध्ये पाहिजे. बघू शकताय तुम्ही किती मस्त झालेला आहे. आता मी तुम्हाला ना एका बाउलमध्ये घेऊन दाखवते. टेस्टी आणि हेल्दी असं आपण इथे भोपळ्याचा हलवा केलेला आहे. डायबेटीस स्पेशल हलवा आहे, खूप टेस्टी झालेला आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.